नमस्कार मुलांनो, आज आपण दुसरीचा गणित विषयाचा घरचा अभ्यास करणार आहोत. आजचा आपला चौथा दिवस आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? अकरा ते वीस संख्या कशा तयार होतात, अकरा ते वीस संख्या विस्तारित रूपात लिहायच्यात आपल्याला, आणि तसंच अकरा ते वीस या संख्या आपल्याला दशक एकक रूपामध्ये सुद्धा लिहायच्या आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण अकरा ते वीस संख्या शिकणार आहोत. तर सर्व प्रकार प्रथम काय करायचं, तुम्ही पॅड घ्यायचा, बॉक्सची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरच्या अभ्यासाला बसायचा आहे. मोबाईल लांब ठेवायचा, कारण की मोठा व्हिडिओ असल्यामुळे डोळ्यांना आपल्या त्रास होतो. आणि गणिताचा घरचा अभ्यास हा सकाळी लवकर उठून करायचा कधी पण, कारण की गणित विषय खूप महत्त्वाचा आहे आणि घरी सकाळी अभ्यास केलेला खूप चांगला लक्षात राहतो. ठीक आहे, चला मग हं, तयार आहेत का तुम्ही? नमस्कार मुलांनो, आता आपण अकरा ते वीस संख्या शिकणार आहोत. तर हे लिहित लिहित तुम्हाला काय करायचं आहे, हे लिहायचे शिकत शिकत. आधी हे पूर्ण तुम्हाला तुमच्या वहीमध्ये व्यवस्थित मी जसं लिहिलेलं आहे तसं लिहायचं आहे. तुम्हाला स्पष्ट दिसावं म्हणून मी स्केच पेननं लिहिलेलं आहे, तुम्ही पेन्सिलनं लिहायचे. डब्याची वही वापरायची, छान सुटसुटीत हे लिहा. आणि मी ते तुम्हाला अकरा ते वीस संख्या कशा तयार झाल्या हे शिकवणार आहे. तर पहिल्यांदा आपण काय पाहणार आहोत, दहा. दहा अधिक एक, हे बघा हे दहा टिकल्या आणि ह्या दहामध्ये आपण एक टिकली घेतली, बरोबर आपल्या किती टिकल्या झालेल्या आहेत, अकरा टिकल्या झालेल्या आहेत, बरोबर आहे का? दहा अधिक एक बरोबर अकरा टिकल्या झालेल्या आहेत. आता ह्या आपल्या अकरा टिकल्या आहेत, बरोबर आहे का? ह्या आपल्या अकरा टिकल्या आहेत. ह्या अकरा टिकल्यामध्ये मी अजून एक टिकली मिसळली, अजून एक टिकली मिसळली, एक टिकली मिसळली, तर आपल्या किती टिकल्या तयार झाल्या, बारा. किती टिकल्या तयार झाल्या, अकरा अधिक एक बरोबर बारा. आता ह्या सोळा टिकलेत, सोळा सोळामध्ये मी मिसळणार आहे अजून एक टिकली, सोळा अधिक एक बरोबर सोळामध्ये एक टिकली मिसळली, किती झाले आपले, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. किती तयार झाले आपले, सतरा. हे बघा इथे सोळा अधिक एक बरोबर सतरा.
आता हे सतरा टिकलेत आपल्या, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, सतरा. त्याच्यामध्ये मी एक टिकली मिसळली, एक टिकली मिसळली. आता किती टिकले झाले आपल्या? दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. किती टिकल्या झालेल्या आहेत आपल्या? अठरा टिकल्या झालेल्या आहेत. आता ह्या आपल्या अठरा टिकल्या आहेत. ह्या अठरा टिकल्यामध्ये मी एक टिकली मिसळली, अठरा टिकल्यामध्ये मी एक टिकली मिसळली, तर आपले किती टिकले तयार झाले रे? एकोणवीस. किती टिकले तयार झाल्या? एकोणवीस. आता हे एकोणीस टिकले आहेत. दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. एकोणीस टिकलीमध्ये मी एक टिकली मिसळली, एकोणीस टिकलीमध्ये एक टिकली मिसळली मी. किती झाले आपल्या टिकल्या तयार? वीस. किती टिकल्या तयार झाल्या? वीस. आता ह्या टिकल्या मी काय करते, दहा टिकलेत आपल्या ह्या, बरोबर आहे का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ह्या दहा टिकल्या ह्याच्यासारख्या मी गोल चिटकवते. हां, ठीक आहे. समजलं तुम्हाला कशी अकरा ते वीस उजळणी तयार झालेली आहे? आता हीच उजळणी आपण दशक एकक रूपात लिहिणार आहोत. आता हे आपले दहा आहेत, बरोबर आहे का? दहामध्ये आपण मिसळली एक टिकली, दहामध्ये एक टिकली मिसळली आपण. दहा अधिक एक बरोबर किती झाले आपले? अकरा. अशी उजळणी तयार होत असते. हा दहा म्हणजे दशक आहे. दहामध्ये एक मिसळला किती झाले आपले? अकरा झालेले आहेत. आता हे आहेत आपले दहा, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आपण. हे आहेत दहा आणि ह्या दहामध्ये दोन बस मिसळले आपण, दोन एकक मिसळले. दहामध्ये दोन एकक मिसळले अधिक दोन मिसळले म्हणून आपण अधिकचं चिन्ह लिहिले बघा इथं. दहा अधिक दोन किती झाले आपले? बारा. दहा अकरा बारा. दहामध्ये किती मिसळले आहेत मी? दोन मिसळले आहेत. इथं लिहिले बघा, दहा अधिक दोन बरोबर बारा झाले आपले. आता ह्या दहामध्ये हे दहा आहेत, ह्या दहामध्ये मी तीन मिसळले, एक दोन तीन. किती झाले मग आपले? दहा अकरा बारा तेरा. किती झाले आपले? तेरा. दहामध्ये तीन मिसळले आपले तेरा झाले. अशी आपली उजळणी तयार होते. दहामध्ये तीन मिसळले किती झाले बरोबर? तेरा. हे आपले दहा आहेत बघा, दहा. ह्या दहामध्ये मी चार मिसळणार आहे, एक दोन तीन चार. दहामध्ये मी चार मिसळलेले आहेत. तर किती झाड तयार झाले आपले? दहा अकरा बारा तेरा चौदा. दहामध्ये मी किती मिसळले? चार. तर आपले किती तयार झाले? चौदा.
हे आहेत आपले दहा आणि ह्या दहामध्ये मी आता पाच मिसळणार आहे. इथं पाच लिहिलेत बघा, एक दोन तीन चार पाच. आता किती तयार झाले आपले? दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. किती तयार झाले? पंधरा. दहा अधिक पाच बरोबर पंधरा. किती तयार झाले आपले? पंधरा. दहा अधिक पाच बरोबर पंधरा. आता हे आपले दहा आहेत आणि ह्या दहामध्ये मी किती मिसळणार आहे? आता इथे लिहिले बघा, दहामध्ये सहा मिसळणार आहे. एक दोन तीन चार पाच सहा. ह्या दहामध्ये मी सहा मिसळले, बरोबर. किती तयार झाले? दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. किती तयार झाले आपले? सोळा. इथं बघा, दहा अधिक सहा बरोबर सोळा. ही अशी एक एक संख्या वाढत आपली उजळणी तयार होत असते. तर हे दहा आहेत आपले. दहामध्ये आता मी किती मिसळणार आहे? सात. एक दोन तीन चार पाच सहा सात. आता दहामध्ये सात मिसळले, किती तयार झाले बघा? दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. दहामध्ये मी किती मिसळले होते? सात. आणि किती झाले आपले हे? सतरा. दहा अधिक सात बरोबर सतरा. आता मी दहा मिस दहामध्ये किती मिसळू रे? दहामध्ये आता मी आठ मिसळते. किती मिसळणार आहे? आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. दहामध्ये मी आठ मिसळले तर किती तयार झाले बघा आता आपले? दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. किती झाले आपले? अठरा. दहा अधिक आठ बरोबर किती झाले आपले? अठरा. आता हे झाले आपले दहा. दहामध्ये मी आता मिसळणार आहे नऊ. किती मिसळणार आहे? नऊ. बघू किती तयार होतात ते. दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस. हां, दहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. हे नऊ मिसळले होते मी दहामध्ये, तर किती तयार झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. किती तयार झाले आपले? दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. किती तयार झाले? एकोणवीस. आता दहामध्ये मी अजून दहा मिसळते. दहामध्ये मी आता किती मिसळणार आहे? दहा. दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. अरे हे दहा आहेत का मोजू आपण? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, दहा. दहा झाले. हे दहा आणि हे दहा किती झाले? दहा, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. हं? दहामध्ये मी दहा मिसळले, किती झाले आपले? वीस. दहामध्ये दहा मिसळले वीस. असं ही संख्या आपल्या तयार होतात. आता हे तुमचं झालं का लिहून? आता मुलांनो हे हे झालं की हे लिहायचे, हे झालं की हे लिहायचे. थोडंसं अक्षर माझं बारीक आलेलं आहे, थोडंसं समजून घ्या. हे आहे बघा, काही नाही अवघड. हे द श क आहे, द दौतीचं, श शहामरकाचं, क कपाचं, ए क क, ए अडक्याचं, क कपाचं, क कपाचं, द श क, ए क क. आता हे समजावून सांगते तुम्हाला. एक दशक. हं? आता आपण गेल्या व्हिडिओमध्ये काय पाहिले? दहाचं दुसरं नाव आहे. दहाचं दुसरं नाव काय? दशक. दहाचं दुसरं नाव काय? दशक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता ह्या दहाला आपण काय म्हणणार आहोत? एक दशक. हं? आणि एक दशक म्हणणार आहोत. तर मुलांनो आता आपल्याला दशक आणि एकक रूप लिहायचे. आता तुम्हाला हे लिहायचे, हे लिहायचे आणि हे लिहायचे. आजचा अभ्यास, घरचा अभ्यास एवढा आहे तुम्हाला. थोडंसं बारीक अक्षर दिसायलेलं आहे, थोडंसं समजून घेऊन लिहून घ्या. हं? ठीक आहे, आता शिकवते. ये अकरा म्हणजे किती बघा, हे आहेत अकरा आपले, बरोबर आहे का? दहा आणि हे एक अकरा. आता अकरामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा म्हणजे एक दशक आणि एक म्हणजे एक. हं? एक दशक एक एकक म्हणजे अकरा. आता बारा म्हणजे किती? बारा म्हणजे बघा हे एक दशक, दहा म्हणजे एक दशक आणि हे वरचे दोन एकटे, हा एकटा आहे आणि हा पण एकटा आहे, म्हणून हे दोन एकटे आहेत, म्हणून ह्या दोघांना म्हणणार आपण दोन एकक. तर ह्या दहाला तेरा, तेरा, तेरामध्ये बघा हे दहा आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पण ह्या दहाला काय म्हणतो आपण? एक दशक. आणि हे तीन एकटे आहेत, एक, दोन, तीन, तिघं पण एकटे आहेत, म्हणून ह्यांना तीन एकक. तेरा म्हणजे एक दशक तीन एकक. आता चौदा, चौदामध्ये बघा हे पूर्ण एक दशक आहे, हे पूर्ण काय आहे? एक दशक. हा एक दशक आणि हे चार एकक, चार एकक, एक, दोन, तीन, चार, हे एकटे आहेत म्हणून यांना आपण काय म्हणणार? एकक. चौदा म्हणजे किती? एक दशक चार एकक. चौदा म्हणजे किती? एक दशक चार एकक. आता पंधरा, पंधरामध्ये बघा हे पूर्ण आहे एक दशक आपला, दहा म्हणजे एक दशक आणि हे पाच एकटे आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच हे एकटे आहेत म्हणून यांना म्हणणार आपण पाच एकक, एक दशक पाच एकक. आता सोळा, सोळामध्ये हे आहे एक दशक आणि सहा एकक. एक दशक एक दोन तीन चार पाच सहा, सहा एकक, एक दशक सहा एकक. सतरा म्हणजे किती? हा एक दशक आणि एक दोन तीन चार पाच सहा सात, सात एकक, एक दशक सात एकक, बरोबर आहे का? हा. आता अठरा म्हणजे किती? हा एक दशक आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठ काय झाले? एकटेत म्हणून यांना आपण म्हणणार एकक. सात दशक आठ एकक म्हणजे किती झाले हे आपले? अठरा झाले. हम्म आता एकोणवीस, एकोणवीस म्हणजे किती? हे एक दशक हम्म आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे नऊ एकक, एक दशक नऊ एकक. हम्म आता इथं झाले आपले दहा मणी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे दहा. हे दहा म्हणजे एक दशक आणि हे दहा म्हणजे एक दशक. हे एक दशक आणि हे एक दशक मिळून किती झाले आपले? दोन दशक. वीस म्हणजे किती? दोन दशक. वीस म्हणजे दोन दशक. आता हे तुमचं झालं नसेल लिहून, मला माहिती आहे. तर काय करू आपण, तुमचं हे तिन्ही होईपर्यंत मी काय करते, पटकन उजनी वाचून घेते. हं? उजनी मी म्हणते, तुम्ही तुमचं राहिलेलं लिहा. आणि उजनी लिहित लिहित काय करा, उजनी नीट लक्ष देऊन ऐका आणि म्हणा सुद्धा, म्हणू नका, फक्त लिहित असताना जरा लक्ष देऊन लिहा. ठीक आहे. एक दोन तीन, तुम्ही हे लिहायचे बरं का, तुमचं राहिलेलं पूर्ण करा, मी तोपर्यंत उजनी म्हणते, निवांत बसू नका. हे लिहा, हे लिहा आणि हे लिहा. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणीस, दोन दशक वीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदोतीस, तीन दशक आठ अडोतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, चार दशक एक एक्केचाळीस, चार दशक दोन बेचाळीस, चार दशक तीन त्रेचाळीस, चार दशक चार चौवेचाळीस, चार दशक पाच पंचेचाळीस, चार दशक सहा शेहेचाळीस, चार दशक सात सत्तेचाळीस, चार दशक आठ अठ्ठेचाळीस, चार दशक नऊ एकोणपन्नास, पाच दशक पन्नास, पाच दशक एक एकावन्न, पाच दशक दोन बावन्न, पाच दशक तीन त्रेपन्न, पाच दशक चार चोपन्न, पाच दशक पाच पंचावन्न, पाच दशक सहा छप्पन्न, पाच दशक सात सत्तावन्न, पाच दशक आठ अठ्ठावन्न, पाच दशक नऊ एकोणसाठ, सहा दशक साठ, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर, सात दशक एक एकाहत्तर, सात दशक दोन बहात्तर, सात दशक तीन त्र्याहत्तर, सात दशक चार चौऱ्याहत्तर, सात दशक पाच पंच्याहत्तर, सात दशक सहा शहात्तर, सात दशक सात सत्याहत्तर, सात दशक आठ अठ्ठ्याहत्तर, सात दशक नऊ एकोणऐंशी, आठ दशक ऐंशी, आठ दशक एक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन ब्याऐंशी, आठ दशक तीन त्र्याऐंशी, आठ दशक चार चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच पंच्याऐंशी, आठ दशक सहा शहाऐंशी, आठ दशक सात सत्याऐंशी, आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद, नऊ दशक एक एक्क्याण्णव, नऊ दशक दोन ब्याण्णव, नऊ दशक तीन त्र्याण्णव, नऊ दशक चार चौऱ्याण्णव, नऊ दशक पाच पंच्याण्णव, नऊ दशक सहा शहाण्णव, नऊ दशक सात सत्त्याण्णव, नऊ दशक आठ अठ्ठ्याण्णव, नऊ दशक नऊ नव्याण्णव, दहा दशक शंभर. तर सगळ्यांना समजलं अकरा ते वीस उजळणी हा फक्त पहिला भाग आहे. आपल्याला पाच दिवस अकरा ते वीस उजळणी शिकायची आहे. अशी शिकायची की पुन्हा तुम्हाला आयुष्यात पुन्हा अकरा ते वीस मधलं काही जरी विचारलं तर तुम्हाला ते यायलाच पाहिजे. ओके, तर मुलांनो तुम्हाला माझ्यासोबत उजळणी ही वाचत लिहायची आहे. चला उजळणी वाचत लिहू. उजळणीचा नियम कधीही विसरायचा नाही. उजळणी ही नेहमी वाचत लिहायची असते. तर लाईट गेली आहे त्याच्यामुळे थोडंसं माझ्या हाताची सावली पडेल. ठीक आहे, आता वाचत लिहू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस.
एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. मुलांनो, आता आपल्याला दोनचा पाढा कसा तयार होतो ते शिकायचं आहे. आणि इथं तुम्ही राहिलेले चार ओळी तुमच्या तुम्ही व्हिडिओ झाल्यानंतर लिहायचे. आता दोनच्या पाड्याची गंमत काय, दोनचा पाढा म्हणजे काय की दोनची वारंवार होणारी बेरीज. आता हे दोन, दोनमध्ये दोन मिसळले, दोन तीन चार. आता हे चार आहेत की नाही, हे चार मी इथं घेतले, हे चार इथं घेतले, ह्या चारमध्ये हे दोन मिसळले, ह्या चारमध्ये हे दोन मिसळले, चार पाच सहा. आता हे सहा इथं घेतले, ह्या सहामध्ये मी दोन मिसळले, सहा सात आठ. असा हा दोनचा पाढा तयार होतो बघा, आठ. आता हे आठ इथं घेतले आणि हे आठ मध्ये दोन मिसळले, आठ नऊ दहा, दहा. आता हे दहा इथं घेतले, ह्या दहा मध्ये मी दोन मिसळले, दहा अकरा बारा. तर हे बारा मध्ये दोन मिसळले आपण, बारा मध्ये हे दोन मिसळले, बारा तेरा चौदा. आता हे चौदा मध्ये दोन मिसळले मी, चौदा पंधरा सोळा, सोळा. आता ह्या सोळामध्ये दोन मिसळले, सोळा सतरा अठरा, ह्या अठरामध्ये दोन मिसळले, एकोणीस वीस. असा हा आपला दोनचा पाढा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आज हे काहीच कळालं नसेल मॅडमनी कशात काय मिसळलेलं आहे, पण तुम्हाला जेव्हा आपण जसं जसं पुढं जाऊ मोठे पाढे शिकू तसं तुमचं हे सगळं लक्षात होईल. आणि उजळणीसोबत आपले पाढेसुद्धा कसे तयार होतात हे शिकणं महत्त्वाचं आहे. पाढा पाठ करणं महत्त्वाचं नाही आहे. तर तुम्हाला पाढे पण पाठ होतील, शंभरपर्यंत उजळणी पण येईल आणि पाढे तयार करता सुद्धा येतील. अशा पद्धतीनं मी शिकवत आहे तुम्हाला. थोडासा वेळ लागला तर लागू द्या, काही अडचण नाही. चला आता दोनचा पाढा आपण वाचत लिहू. बे एक बे, बे माझ्यासोबत वाचत लिहा. बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. तर तुम्हाला हे राहिलेली उजळणी तुमचा व्हिडिओ पूर्ण झाल्यावर लिहायची आहे तुम्हाला.